मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसादिनी दहिवडी नगरपालिकेच्या वतीने राबवले वेगवेगळे उपक्रम. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली दहिवडी नगरपंचायतीमध्ये नगराध्यक्षा नीलम जाधव, नगरसेविका सुरेखा पखाले, दहिवडी मंडळ अध्यक्ष गणेश सत्रे, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, संजय गांधी, नगरसेवक रुपेश मोरे, नगरसेवक महेश जाधव, धनाजी जाधव, बाळासाहेब सावंत, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संदीप घारगे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये रक्तदान शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी उपस्थिती लावून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच दहिवडी येथील विठोबाचा माळ नावाच्या परिसरात वृक्षारोपणाचाही कार्यक्रम घेतला गेला. यावेळी सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, मान पंचायत समितीचे माजी सभापती अतुल जाधव, संचालक विजय जाधव, नगरसेविका सुरेखा पखाले, नगरसेवक रुपेश मोरे, बाळासाहेब सावंत, नगरसेवक लक्ष्मण जाधव, संदीप जाधव, ज्योतिराम जगदाळे, मुख्याधिकारी संदीप घारगे, सोमनाथ भोसले, सुभाष खाडे, सुधीर जाधव यांच्यासह नगरपंचायतीचे कर्मचारी उपस्थित होते. त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहिवडी नंबर एक या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य आणि खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी अनपेक्षितपणे मिळालेल्या या उपहाराने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे भाव उमटलेले दिसून येत होते. मुख्याध्यापक सागर जाधव यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. नगराध्यक्षा नीलम जाधव यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमात शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.